अथवा हे चित्त मनबुद्धी सहित माझ्या हाती अचुंबित न शकसी देऊ, तरी गा ऐसे करी. यया आठा पहार मांझारी मोटके निमिषभरी दे तू जाय. मग जे जे का निमिख देखेल माझे सुख, ते तुले अरोचक विषयी घेईल. जैसे शरत कालू रिगे आणि सरिता ओहुटू लागे, तैसे चित्त काढेल वेगे प्रपंचोनी. मग पुनवेहुनी जैसी शशिबिंब दिसे दिसे, हरपयत ओ अवसे नाहीची होय. मग पुनवेहुनी जैसी शशिबिंब दिसे दिसे, हरपत अवसे नाहीची होय. तैसे भोगा आतून निघता, चित्त मजमाजी रिगता, हळूहळू पंडुसुता मीची होई. अगा अभ्यास योगू म्हणिजे, तो हा एकू जाणीजे, येणे काही न निपजे ऐसे नाही.
अर्थ, मनबुद्धीसहित हे चित्त जर एकदम माझ्या स्वाधीन करू शकत नसलास अर्जुना, असे कर की या 24 तासामध्ये घटकाभर थोडेसे माझ्याकडे चित्त लावण्याचा प्रयत्न करीत जा. मग असा प्रयत्न करीत असता माझे सुख अनुभविण्यास जसा जसा क्षण जाईल, तसतसा चित्ताला विषय सुखाचा कंटाळा येत जाईल. ज्याप्रमाणे शरदकाळ प्रारंभ झाला असता नद्याचे पाणी ओसरू लागते, त्याप्रमाणे विषय सुखाचा वीट येता येता तुझे चित्त विषय सुखातून वेगाने निघेल. मग ज्याप्रमाणे चंद्रबिंब पौर्णिमेपासून दिवसेंदिवस कमी होत होत अमावस्येला नाहीसे होते, त्याप्रमाणे चित्त विषय सुखाच्या वासनेतून क्रमाने निघून माझ्या ठिकाणी प्रविष्ट होऊ लागले असता अर्जुना, तू हळूहळू मीच होशील. बा अर्जुना, ज्याला अभ्यास योग म्हणतात, ज्याला अभ्यास योग म्हणतात तो हाच होय असे जाण. या अभ्यास योगाने प्राप्त होत नाही असे काहीही नाही.
गूढार्थ दीपिका. दुसऱ्याची मुलगी विवाहाने घरी आल्यावर अभ्यासाने तिच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होते आणि दत्तक मुलाचेही अभ्यासाने स्वपुत्रवत प्रेम जडते. जीवाला असा अनुभव असल्यामुळे त्या अनुभवानुसार येथे परमेश्वर प्राप्तीकरिता अभ्यासाची प्रक्रियता सांगितली आहे. पै अभ्यासाचेनि बळे एका गती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळे केले की विष की आहारी पडे समुद्री पायवाट जोडे एकी ब्रह्मांड थोकडे अभ्यासी केले. विष की आहारी पडे समुद्री पायवाट जोडे एकी वाग्ब्रह्म थोकडे अभ्यासी केले. म्हणून अभ्यासासी काही सर्वथा दुष्कर नाही या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ. अर्थ, कारण अभ्यासाच्या बळाने कोणी आकाशगामी होत झाले, कोणी व्याघ्र सर्प अशा दुष्ट प्राण्यांना सुस्वभावी केले. अभ्यासाने विषही आहार होऊ शकते, समुद्रावरून पायवाटाप्रमाणे चालताही येते. कोणी अभ्यासाच्या बळाने संपूर्ण वेद दिशास्त्रे मुखोद्गत केली, वेद आदी शास्त्रे मुखोद्गत केली. याप्रमाणे अभ्यासाला काही एक असाध्य नाही, म्हणून अभ्यासाने माझी प्राप्ती होऊ शकते. पै अभ्यासाचेनि बळे एका गती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळे केले की विष की आहारी पडे समुद्री पाय वाटे जोडे एकी वाग्ब्रह्म थोकडे अभ्यासी केले. म्हणून अभ्यासासी काही सर्वथा दुष्कर नाही या लागी माझ्या ठाई अभ्यासी
मिळ.